नमस्कार मंडळी, Marathi jodi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही गेलो होतो माझ्या मिस्टरांच्या कामासाठी चर्चगेटला. मी, माझी मुलगी आर्या आणि मुलगा अर्णव. माझ्या मुलीला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, त्यामुळे ती जास्त तुम्हाला दिसत नाही. रस्त्यात चालत असताना अर्णवला मास्कवाला दिसला आणि मग काय, अर्णव जिद्दच करायला लागला. अर्णवने इकडे तिकडे वेगवेगळे मास्क बघितले तर त्याला त्याच्यातला एक मास्क पसंत पडला. लहान मुलांचं हे असंच असतं, ते कंटिन्यू कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीसाठी मागेच लागलेले असतात. अर्णवने एक हट्ट करून तो मास्क घ्यायलाच लावला. तो बघा कसा पप्पांना हट्ट करतोय आणि त्याच्या पप्पांनी त्याला तो घेतला. झाला अर्णव खुश. ऑफिसचं काम संपवून आम्ही गेलो CST स्टेशनला. मुलांचा खूप हट्ट होता, त्यांना ते पाहायचे होते आणि तिथे गेलो तो बघतो काय, कित्येक जण तिथे फोटो काढत होते. खरंच किती सुंदर इमारत दिसते ही, पहा ना, मुंबईची शानच आहे ही इमारत. नंतर काय, खूपच भूक लागली होती म्हणून चर्चगेटचं सुप्रसिद्ध हॉटेल हरीश लंच होम येथे आम्ही गेलो. आज जाऊन आम्ही पटकन जेवण मागवले. बघा काय काय जेवणात आलेले आहे. आधीच तर माझ्या पोटामध्ये कावळे ओरडत होते आणि त्यात नॉनव्हेज जेवण, बापरे, माझ्या तोंडाला तर पाणीच सुटलं. तुम्ही पण नॉनव्हेज लवर आहात का? असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला काय आवडतं आणि नॉनव्हेजमध्ये काय आवडतं ते सुद्धा सांगा. बघा आम्ही मागवले आहे चिकन सुका, बॉम्बे डक आणि लेपो फ्राय. बापरे, एवढी सुंदर तर लागत होती ती. त्याच्यासोबत तंदूर रोटी, फिश करी आणि चिकन करी सर्व केलेल्या ताटाला आम्ही फस्त करायला सुरुवात केलेली होती. माझ्या मिस्टरांची तर नेहमीसारखी धांदलच उडाली होती. एका हाताने खायचं आणि एका हाताने व्हिडिओ काढायचा. पहिला घास बॉम्बे डकचा खाल्ला आणि मन अगदी तृप्त झालं. आणि नंतर काय, लिंबू पिळलेल्या कांद्याची एक मस्त बाईट घेतली. नंतर मिस्टरांना परत कामाला लावलं. त्यांनी चिकन सुक्काचे समान वाटप केले. बघा बघा कसे वाढतायत ते. आर्या पण जेवणात दंगच होती. नंतर अर्णवकडे कॅमेरा घेतला तर अर्णव जेवणासोबत मोबाईलचा सुद्धा आनंद घेतच होता. मुलांचं हे असंच असतं. नंतर मिस्टरांचा भार कमी करण्यासाठी थोडा वेळ कॅमेरा मी माझ्या हातात घेतला. आता ते जेवणाचा आस्वाद घ्यायला लागलेत. बघा बघा चेहरा कसा चमकायला लागलाय त्यांचा. तंदूर रोटीसोबत आम्ही स्टीम राईस आणि उकडा राईस पण मागवलेले होते. उकडा राईस फिश करीसोबत खूपच छान लागतो आणि त्याच्यासोबत बिलजा फ्राय पण मागवलेलं होतं. बिलजा फ्राय तर एवढी कुरकुरीत होती ना, खूपच भारी लागत होती खायला.
जेवणाचा पुरेपूर आनंद घेऊन आता आम्ही परतीच्या वाटेला लागलो होतो. तर आजचा आमचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा.